नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे, परंतु आजपर्यंत जर आपण बघायला गेलं तर आज 28 डिसेंबर म्हणजे आपल्या संपाचे जवळजवळ 24-25 दिवस होत येत आहेत, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचा तोडगा तर काढलेलाच नाही. परंतु आपला संप दडपण्यासाठी किंवा आपला संप फोडण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरल्या आणि याचं सगळ्या गोष्टी अशा घडत आहेत. आपला संप का लांबणीवर पडत आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता चालूच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि हिवाळी अधिवेशनमध्ये आपल्या जो मुद्दा अंगणवाडीचा मुद्दा होता या संदर्भात विरोधी पक्षनेत्या महिला आमदार माननीय यशोमती ठाकूर यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. अधिवेशनामध्ये त्यांनी हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, पण ह्या प्रयत्नाचा प्रत्युत्तर म्हणून गिरीश महाजन हे जळगाव जिल्ह्याचे जे आमदार आहेत जामनेर येथील, तर यांनी त्या प्रश्नाला दाबण्याचा प्रयत्न केला आणि विरोध करण्याचा प्रयत्न केला. भगिनींनो, जर त्यांनी या प्रश्नाला जर विरोध केला नसता किंवा कदाचित आपली भूमिका सकारात्मक दाखवली असते तर आज आपण संपात नसतो किंवा आपला संप मिटला असता आणि शासनाने आपला विचार केला असता किंवा सरकार आपल्या बाबतीत सकारात्मक राहिलं असतं. परंतु जे शासनातील आमदार आहेत त्यांनी म्हणजे खास करून गिरीश महाजन यांनी आपल्या संपाला किंवा आपल्या मागण्यांना विरोध केल्यामुळे आज आपला संप लांबतोय. त्याच्यामुळे आमच्या जळगाव जिल्ह्यातील ज्या अंगणवाडी कर्मचारी भगिनी आहेत, अंगणवाडी युनियन कर्मचारी आहेत, त्यांनी त्यांच्या घरावर, त्यांच्या कार्यालयावर जामनेर इथे धडक मोर्चा नेण्याचं आयोजन केलेलं आहे आणि याला आम्ही अगदी उत्स्फूर्तरित्या तिथे आमचा खूप मोठा विराट असा मोर्चा त्यांच्या घरासमोर असेल, त्यांच्या कार्यालयासमोर करण्याचा आयोजलेला आहे. कारण की त्यांनी जर त्यावेळेस असं केलं नसतं तर नक्कीच आज आपला संप हा मिटण्यात आला असता, कारण की आपल्या शासनाने आपली बाजू समजून घेतली असती, चर्चा झाल्या असत्या आणि त्याच्यातनं काहीतरी वाटाघाटी होऊन आपल्या पदरात काहीतरी पडलं असतं, किंबहुना आपली जी किमान वेतन कायद्यानुसार जी आपली मागणी आहे तर ही मागणी आपली मान्य झाली असती आणि आज आपण आपल्या अंगणवाडी केंद्रावर कामाला हजर झालो असतो. त्यामुळे दुष्परिणाम म्हणून आपल्या बालकांचं कितीतरी लाखोपटीने आपल्या बालकांचं नुकसान होत आहे. अंगणवाडी केंद्र बंद असल्यामुळे आपल्या 3 ते 6 वयोगटातील बालकांवर हा खूप मोठ्या पद्धतीने अन्याय होत आहे. त्यांचा आकार अभ्यासक्रम जातोय, त्यांचा जर त्यांना आहार दिला जातो तो आहार देखील बंद आहे आणि त्या चिमुकले त्याच्यामुळे अंगणवाडीपासून वंचित आहेत आणि याचा दुष्परिणाम म्हणून भविष्यामध्ये जे जिल्हा शासनाकडून जे अंगणवाडीतनं मुलं जिल्हा परिषदमध्ये जातात तर कदाचित ह्या गोष्टीला देखील भविष्यामध्ये आळा बसू शकतो. शासनाचं जेवढं लवकर लक्षात येईल तेवढं, जेवढ्या लवकर आपल्या मागण्या मान्य करतील, आपल्याशी सल्लामसलत करतील तेवढं शासनाशी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांनी हा विचार करावा जेणेकरून ते स्वतःहून जिल्हा परिषदला जाणाऱ्या बालकांचं देखील भवितव्य धोक्यात टाकत आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. म्हणून आमच्या जळगाव जिल्ह्याने ज्या गिरीश महाजन साहेबांनी आपल्या महिलां अंगणवाडी संपाला किंवा अंगणवाडी मानधनाच्या संदर्भात त्यांनी विरोध केला ला विरोध करणाऱ्या आमदारांच्या निषेधार्थ त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कार्यालयावर आमचा धडक मोर्चा आहे आणि याचं प्रत्युत्तर हे त्यांना द्यावंच लागेल. त्यांनी जो अपमान केलेला आहे अंगणवाडी कर्मचारीचा, अंगणवाडी कर्मचारी युनियनचा, तर त्याचं त्यांना मात्र उत्तर हे नक्कीच द्यावं लागेल. म्हणून भगिनींनो, कोणी घाबरू नका, संपातनं माघार घेऊ नका आणि आता आपल्याला सगळं सर्वतोपरी आपल्याला पाठिंबा मिळत आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपण अगदी एक ठामपणे एका जुटीने ह्या संपात हजर राहा, या संपामध्ये सामील राहा, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.